नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रिक्षा चालकांनी केली महिलेस अश्लील शिवीगाळ म्हणून महिलेच्या घरच्यांनी केले रिक्षा चालकास ठार. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील असून सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अकलूज पोलीस ठाण्यात माहिती मिळाली की अकलूज येथील राऊतनगर भागात रिक्षा चालकावर काठी, कुऱ्हाड व सत्तूरने त्याच्यावर वार करून त्याचा खून केला आहे. अशी माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत रिक्षाचालकाच्या नातेवाईकांनी जखमी असलेल्या रिक्षाचालक विक्रम चौगुले वय वर्ष पस्तीस, राहणार राऊतनगर अकलूज याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले होते. डॉक्टरांनी त्याला तपासून विक्रम चौगुले हा मयत झाला असल्याचे सांगितले. विक्रमच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितले की सहा ते आठ जणांनी घरात घुसून काठी, कुऱ्हाड व सत्तूरने विक्रम यांच्यावर हल्ला केला. यामध्ये तो गंभीर जखमी होऊन मरण पावला. विक्रमचा खून कोणी व कोणत्या कारणावरून केला याचा तपास करण्याचे आवाहन पोलिसांसमोर होते. अकलूज पोलीस ठाण्यात स्वाती चव्हाण हिने फिर्यादीमध्ये म्हटले की अभिजित भोसले, अमित गायकवाड, संजय भोसले, महेश तोडसे, रवी व सनी केचे यांनी मारहाण केल्याने विक्रम चौगुले मरण पावला असे फिर्यादीमध्ये स्वातीने सांगितले. फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यात विक्रम चौगुले हा रिक्षा चालवत असताना त्याचा कट एका ट्रॅक्टरला लागला होता. त्यावरून विक्रम चौगुले व ट्रॅक्टर चालक हरिदास वाघमोडे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली होती. या विक्रम चौगुले यांनी ट्रॅक्टरच्या हरिदास वाघमोडे याला मारहाण केली होती. हरिदास वाघमोडे यास रिक्षाचालक विक्रम चौगुले याचे नाव माहीत नव्हते. मात्र राऊतनगर परिसरातील महिला पूजा पाटील काल्पनिक नाव हिने हरिदास यास विक्रमचे नाव सांगितले होते. त्यामुळे हरिदासने अकलूज पोलीस ठाण्यामध्ये जाऊन विक्रम चौगुले विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी विक्रम चौगुले याच्यावर कारवाई केली होती. ट्रॅक्टर चालकाला आपले नाव माहीत नव्हते, परंतु पूजा पाटील हिने आपले नाव सांगितल्याने पोलिसात गुन्हा दाखल झाला. या कारणामुळे विक्रमचा पूजावर राग होता. दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान विक्रम चौगुले यांनी पूजेच्या घरी जाऊन तू माझे नाव ट्रॅक्टर चालकाला का सांगितले? तू माझे नाव सांगितल्याने त्याने माझ्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे व माझ्यावर कारवाई झाली आहे असे म्हणून पूजास अश्लील शिवीगाळ केली. त्यामुळे पूजाच्या घरातील तिचे नातेवाईक संतापले. त्याच दिवशी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास विक्रम चौगुले हा आपली बहीण स्वाती चव्हाण हिच्या घरी जेवण करण्यासाठी आला होता. तो जेवण करत असतानाच सात आठ जण हातात काठी, कुऱ्हाड, सत्तूर घेऊन आले. विक्रम हा घरामध्ये जेवण करीत असताना त्याला आवाज देण्यात आला. कोठे आहे विक्रम असे म्हणताच तिच्या बहिणीने दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी दरवाजा ढकलून घरात प्रवेश केला व जेवण करत बसलेल्या विक्रम चौगुले याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तो गंभीर जखमी झाला आणि मरण पावला. विक्रम चौगुले याच्यावर कोणी व कोणत्या कारणावरून मारहाण केली याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना अटक करणे गरजेचे होते. मात्र तोपर्यंत आरोपी पळून गेले होते. पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता आरोपींना अटक करण्यात आली. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की विक्रम चौगुले याने पूजाच्या घरी येऊन तिला अश्लील शिवीगाळ केली. तिचा अपमान आम्हाला सहन झाला नाही, त्यामुळे आम्ही विक्रम चौगुले याचा खून केल्याची कबुली त्यांनी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.